तुम्ही सुरुवात करा हो, सगळी सृष्टी तुमच्या पाठीशी उभा राहील. आमच्या पोरांना सांगा तुम्ही नशीबवान आहे की तुम्ही शिकावं असं वाटणारे आईबाप तुम्हाला मिळालेत. बघा ना, एखाद्या मुलाला विचारा तुझी आई रात्री कधी झोपते, तो एवढंच सांगेल, मी झोपतो पण आई जागीच असते, तिचं काम चालू असतं, मी झोपल्यानंतर ती कधी झोपते मला नाही कळत. बरं आई कधी उठते? मी उठायच्या आधीच उठलेली असते, कामाला लागलेली असते. ती कुणासाठी राबते? वडील दिवसभर कामावर जातात, कुणासाठी? नशीबवान आहे. राब राब राबून तुम्हाला शिकू इच्छिणारे आईबाप तुम्हाला मिळाले, तुम्ही नशीबवान आहे. शामराव पाटील शिक्षण समूहासारखी संस्था तुमच्या वाट्याला आली आहे, जी तुम्हाला घडवतीये, शिकवतीये. तुम्हाला माहिती आहे, वर्गात तुम्हाला एक तास शिकवायचं तर तुमचा प्राध्यापक आदली रात्रभर पुस्तकं घेऊन बसतो की उद्या मला हे शिकवायचं आहे. अरे शिक्षक तुमच्यासाठी एवढा अभ्यास करतात, तुम्ही किती करता? नशीबवान आहे असे शिक्षक तुम्हाला मिळालेत. संधी नशिबाने मिळते, यश नशिबाने मिळत नाही, ते कष्टानच मिळवावं लागतं. हे सांगा पोरांना. नशीबवान आहे तो, तुमच्यासारखे आईबाप, तुमच्यासारखे शिक्षक प्राध्यापक त्याच्या वाट्याला आले, पण हे त्याचं नशीब, हे त्याचं यश नाही. त्याचं यश त्याला त्याच्या कष्टाने कमवावं लागेल. आमच्या पोरांना ते सांगा. मी वारंवार सांगतो, पोरांचा अभ्यास करा म्हणून मागं लागू नका. अभ्यास का करायचा हे त्याला एकदाच सांगा. आयुष्यभर तुम्हाला परत त्याला अभ्यास कर म्हणून सांगायची वेळ येणार नाही अजिबात. कळू दे ना त्याला का का शिकायचं ते, का घडायचं ते. एखाद्या झोपडपट्टीत एका दिवशी घेऊन जा त्याला, कपडे नसलेली भीक मागून खाणारी पोरं दाखवा आणि त्याला सांगा ही शिकली नाही, अडाणी आहेत म्हणून अशी जगतायत. आणि एखादा उंची महाल त्याला दाखवा, इथं या जिल्ह्याचे कलेक्टर राहतात म्हणून सांगा, हे शिकलेत म्हणून बंगल्यात आहेत. तुला काय व्हायचं आहे, झोपडपट्टीतला का बंगल्यातला? त्याला सांगा ना. आमची अडचण काय माहिती, आम्ही पोरांना स्वप्न दाखवत नाही, दाखवायला हवीत. आणि स्वप्न पूर्ण केलेली माणसं सुद्धा दाखवायला हवीत. काय परिवर्तन घडलं, काय बदल घडला हे त्याला दाखवायला हवा आम्ही. मग बदल घडतो. एक ठिणगी पुरेशी असते वनव्याला, एक ठिणगी. तुमच्या मुलाच्या आयुष्यात ती ठिणगी ती ती निर्माण करून देणं, ती प्रेरणा त्याच्या वाट्याला येणं हे फार महत्वाचं असतं, फार. बाकी सगळं त्याच्यात आहे हो, काय नाही त्याच्यात, सगळ्या क्षमता आहेत. त्याच्यातल्या क्षमतांना पात्रतेचं रूप देता आलं की मग त्याला योग्यता कमावता येते. पण हल्ली आमची अडचण अशी झाली आहे, मुलांमध्ये काय क्षमता आहेत हे मुलांनाही माहिती नाही आणि पालकांनाही माहिती नाही. सगळ्यात मोठी अडचण म्हणजे मी परवा एका मुलाला सहज विचारलं, काय रे शंभर मीटर पळशील का? तो पाच मिनिटं माझ्याकडेच बघत बसला.
अरे शंभर मीटर पळशील का? मग त्याने हळूच मला विचारलं, शंभर मीटर म्हणजे किती? मला लक्षात आलं काय झालंय ते. मी म्हटलं त्याला, तू काय खेळबीळ खेळतोस का नाही? म्हणला सगळे खेळ खेळतो, क्रिकेट खेळतो, फुटबॉल खेळतो, व्हॉलीबॉल खेळतो, बॅडमिंटन खेळतो. म्हटलं मग एवढे सगळे खेळ खेळतो, दिवसभर मैदानावरच असतोस का काय? तो म्हणला मैदानावर नाही, मोबाईलवर खेळतो. म्हटलं मग बरोबर आहे, तुला शंभर मीटर कळणारच नाही. मग त्याला सांगितलं इथून तिथपर्यंत जे अंतर आहे त्याला शंभर मीटर म्हणायचं, पळशील का? म्हटला करतो प्रयत्न. आता तुला काय पाच किलोमीटर पळायला सांगतोय का? शंभर मीटर नाही, करतो ना प्रयत्न. बरं म्हटलं मला सांग, हे शंभर मीटर अंतर पार करायला तुला किती वेळ लागेल? तो पाच मिनिटं अंतरच बघत बसला. अरे म्हटलं सांग ना. मग हळूच म्हटला पाच मिनिटं तरी लागतील शंभर मीटरला. अरे हुसेन बोल्टचं ऑलिम्पिकचं रेकॉर्ड नऊ पॉईंट अठ्ठावन्न सेकंदाचा आहे. म्हणजे हुसेन बोल्ट दहा सेकंदात शंभर मीटर पळतो, तू पंधरा सेकंद म्हण, वीस सेकंद म्हण, पंचवीस सेकंद म्हण, का पाच मिनिटं? हं, माझं मला माहिती आहे ना. मला सुचायचंच बंद झालं. पण तेवढ्यात त्याचा मित्र धावत आला, ए पळ, कुत्रा पिसाळलाय. एवढ्या भयान वेगात पळत सुटला, सात सेकंदात शंभर मीटर. मी म्हटलं तुला का हुसेन बोल्टचं रेकॉर्ड मोडलंस? त्याला दहा सेकंद लागतात, तू सातच सेकंदात पळलास. म्हटला मग कुत्रा मागं लागला होता. म्हणजे सात सेकंदात शंभर मीटर पळायची क्षमता तुमच्यात आहे. बाहेर कधी आली? संकट आलं तेव्हा. मग संकट चांगली आहेत का वाईट आहेत? चांगली आहेत हो. संकटांचं स्वागत करायला हवं. संकट तुम्हाला अडवायला येत नाहीत, संकट तुमची उंची वाढवायला येतात. अडथळे तुम्हाला रोखायला येत नाहीत, अडथळे तुमच्यातल्या क्षमता बाहेर काढतात. अडचणी तुम्हाला थांबवायला येत नाहीत, अडचणी तुमच्यातली कौशल्य बाहेर काढतात. संकट, अडचणी, अडथळे यायलाच हव्यात, कारण त्याच तुम्हाला घडवतात. ही सगळ्यात महत्वाची वस्तुस्थिती आहे, सगळ्यात महत्वाची. जगाच्या पाठीवर असा माणूस नाही ज्याला कधी संकटच आलं नाही तो घडलाय. जे घडलेत ते संकटातनच घडलेत, ही वस्तुस्थिती आहे. उंची हवेल्यामध्ये राहणाऱ्या माणसांची पोरं कधीच गुणवत्ता यादीत येत नाहीत. त्यांच्या घरी धुनी भांडी करणाऱ्या मोलकरणींची पोरं गुणवत्ता यादीत असतात, हे पहिलं लक्षात असू दे. अनुकूल परिस्थिती तुमच्यातली उपजत गुण बाहेरच काढत नाही, प्रतिकूल परिस्थिती तुमच्यातले गुण बाहेर काढते. तुमच्यात जे आहे ते बाहेर निघायचं असेल तर संकट यायला हवीत, यायलाच हवीत. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे ती. या क्षमता तुम्हाला घडवतात, पुढे नेतात, तुमची वाढ करतात, तुम्हाला उज्ज्वल यशापर्यंत नेतात. सगळ्यात महत्वाचं आहे ते. उगाच कारण सांगणं बा काही काही उपयोग नाही हो, काही उपयोग नाही. मला फक्त एका प्रश्नाचं उत्तर द्या.
सगळ्यांना सगळ्या गोष्टी सारख्याच दिल्यात नाही. ते सचिन तेंडुलकरला दिवसाचे अठ्ठेचाळीस तास मिळतात म्हणून तो क्रिकेटचा देव. आपण सामान्य माणसं, आपल्याला चोवीसच तास कस काय जमणार आहे? असं झालंय का कधी? या जगातल्या प्रत्येक माणसाला चोवीस तासच मिळतात, पण मिळालेल्या चोवीस तासाचा कोण कसा किती अचूक वापर करतो याच्यावर ठरतं तो कोण होणार. ज्याला वेळेचं महत्व कळालंय ना त्याला आयुष्याचं महत्व कळालंय. वेळ कधी साठवता येत नाही, वेळ कधी गोठवता येत नाही, वेळ घड्याळ बंद करून वाचवता येत नाही, वेळ कुणाला उधार देता येत नाही आणि वेळ कुणाची उसनी घेता येत नाही. वेळ एकदाच हाताशी येते. आल्या क्षणाची ज्याला संधी करता आलं आणि संधीचं ज्याला सोनं बनवता आलं त्याला दुनिया जिंकता येते. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आमच्या पोरांना त्याच्या आयुष्याचं मोल पहिल्यांदा समजावून सांगा, काय आहे, काय करायचं आहे. सगळ्यात गरजेची गोष्ट आहे होती, सगळ्यात गरजेची गोष्ट. पण हल्ली आजूबाजूचं वातावरणच असं झालंय की चार प्रकारची माणसं आपल्याकडे तयार झाली. सर, तुमच्यातला आत्मविश्वास हा अनुभवातून येतो. ज्यावेळी तुम्हाला क्षमतांची जाणीव होते त्यावेळी तुम्ही कृती करता. कृती यशस्वी झाली की मग आत्मविश्वास जमतंय, मग माणसं दृष्टिकोन घडवतात. आत्मविश्वासातून दृष्टिकोन घडतो. आता दृष्टिकोनचे चार प्रकार पडतात. पहिला प्रकार आहे झिरो ॲटिट्यूड. म्हणजे यांना काही सांगा त्यांचं उत्तर ठरलेलं असतं, नाही जमणार. काही सांगा यांना उत्तर ठरलेलंच, नाही जमणारच नाही. बरं, ह्याच्यापुरता जमणार नाही म्हटला तर प्रश्न नाही. तो म्हणतो कुणालाच जमणार नाही. सगळ्यात मोठी अडचण आहे समाजात अशी माणसं आहेत, ती स्वतःही करत नाहीत आणि इतरांनाही करू देत नाहीत. मी कायम सांगतो, एखाद्या गावाचा विकास करायचा असेल, समाजाचा विकास करायचा असेल, चार गोष्टी फार महत्वाच्या. पहिली गोष्ट, ज्याच्याकडे वेळ आहे त्यांनी वेळ द्यावा. दुसरी गोष्ट, ज्याच्याकडे कष्ट आहे त्यांनी कष्ट द्यावे. तिसरी गोष्ट, ज्याच्याकडे पैसा आहे त्यांनी पैसा द्यावा. आणि चौथी गोष्ट, ज्याच्याकडे या तिन्हीपैकी काहीच नाही त्यांनी किमान गप राहावे. अडचण पहिल्या तिघांची नसते, वळवळ ज्याच्याकडे काय नाही त्याची जास्त. हे झिरो ॲटिट्यूड वाली लोक, आपल्याला जमणार ना, तुला पण जमणार नाही. त्यातला दुसरा प्रकार आहे लोअर ॲटिट्यूड. लोअर ॲटिट्यूड म्हणजे तो म्हणतो मला नाही जमणार पण तुला जमेल, तू कर. एखाद्याला चल ना उत्तम शिकूया, नोकरी मिळवूया, अँबॅसेडर गाडी घेऊया, नाही तू घे, मी बसेन गाडीत, मला नाही जमणार. तो स्वतः नाही पण दुसऱ्याला जमेल म्हणतो. म्हणजे एखाद्याला जर आपण म्हटलं चल ना जरा शाळेसाठी काहीतरी करूया, तो म्हणतो करूया की, पण आपण एकटे, मी एकटा काय करणार, बाकीचे नकोत का? मग आपण त्याला तिथंच सोडतो, बाकीचे गोळा करायला जातो, बाकीचे गोळा करून घेऊन मग त्याच्याकडे येतो, चल आता आलेत बाकीचे. मग तो म्हणतो मग आहेत ना बाकीचे, मी नाही आलं म्हणून काय होत आहे.
हे लोअर ॲटिट्यूड. तिसरा प्रकार आहे ॲव्हरेज ॲटिट्यूड. म्हणजे त्याला काही सांगा, तो म्हणतो करू ना, प्रयत्न करू ना, अडचण काय झाली, जमलं जमलं. मी बऱ्याच पोरांना विचारतो, काय ठरलंय तुझं? नाही बघूया ना. नाही पण काय नक्की काय? नाही ना बघू ना. अरे पण काय? नाही बघू ना मार्क किती पडतायत, आणि नाही पडले तर नाही पप्पा म्हणलेत माझ्या जागेवर चिटकवतो. हे लोअर ॲटिट्यूड. बघू ना काय होतंय, बघू ना, काय होत नाही यांच्या हातून. आणि शेवटचा जो प्रकार आहे तो आहे चॅम्पियन. काही सांगा, I can, I can't म्हणतच नाही ती लोक. अशक्य हा शब्द त्यांच्या शब्दकोशात नाही. जग कुणी घडवलंय? या चॅम्पियन्स ॲटिट्यूडच्या लोकांनी घडवलंय. I can, मी करेन, संपला विषय. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, जंगलातला सगळ्यात उंच प्राणी कोण? जिराफ. जंगलातला सगळ्यात हुशार आणि धूर्त प्राणी कोण? कोल्हा. जंगलातला सगळ्यात वेगवान प्राणी कोण? चित्ता. आणि जंगलातला सगळ्यात ताकदवान धिप्पाड प्राणी कोण? हत्ती. आणि जंगलचा राजा कोण? सिंह. का सिंह राजा का? सिंह जिराफासारखा उंच नाही, चित्त्यासारखा वेगवान नाही, कोल्यासारखा हुशार नाही, हत्तीसारखा धिप्पाड नाही, मग सिंह राजा का? कुणीतरी सिंहाला विचारतं, तू राजा का? सिंह म्हणतो मला वाटतं म्हणून. This is champions attitude. सिंह का राजा? कारण त्याचा चॅम्पियन्स ॲटिट्यूड आहे. I can, I am the king, संपला विषय. आमच्या पोरांमध्ये हा चॅम्पियन्स ॲटिट्यूड तो महत्वाचा आहे. एकदा तो घडला की संपला विषय. मग घडवलं आयुष्य त्यांनी. हा चॅम्पियन्स ॲटिट्यूड फार फार महत्वाचा. फार अशक्य काही नाही होत दुनियेत, काहीच नाही. दोन हजार नऊशे त्रेसष्ट वन डे मॅचेस झाल्या. जगातल्या कुठल्याही फलंदाजाला वन डे दोनशे रन करता आल्या नाहीत, अजिबातच नाही. तो म्हणतो पन्नास ओव्हरची मॅच, त्यात अकरा खेळाडू आणि एकट्याला कसं काय दोनशे रन करता येतील? इम्पॉसिबल, शक्यच नाही, जमणारच नाही. आणि दोन हजार नऊशे त्रेसष्ट वन डे वन डे सुरू होऊन झाल्या, एकालाही द्विशतक जमलं नव्हतं. पण वयाच्या सोळाव्या वर्षी ज्यांनी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं तो सचिन तेंडुलकर फेब्रुवारी दोन हजार दहा मध्ये मैदानावर उतरला आणि आतापर्यंत जे कुणालाही जमलं नव्हतं ते तेंडुलकरनं केलं. वन डेतलं पहिलं द्विशतक सचिन तेंडुलकरनं साजरं केलं. I can, मी करू शकतो, संपला विषय. दुसऱ्या दिवशी पत्रकारांनी सचिन तेंडुलकरला विचारलं, काल तुम्ही द्विशतक केलं, आज सकाळी उठल्या उठल्या पहिले सगळे पेपर बघितले असतील, सगळ्या वर्तमानपत्रात पहिल्या पानावर तुमच्या बातम्या, मास्टर ब्लास्टरचं द्विशतक, पेपर बघितले का? का सकाळी उठल्या उठल्या पहिला तुम्ही तुमचा मोबाईल हातात घेतला, मोबाईलवर सगळ्यांचे अभिनंदनाचे मेसेज आलेले असतील, कॉंग्रॅच्युलेशन, अभिनंदन. काय केलं तुम्ही सकाळी? सचिन तेंडुलकर काय म्हटलं माहितीये? सचिन तेंडुलकर म्हटला, पंचवीस वर्ष झाली मी रोज सकाळी सहा वाजता मैदानावर नेटमध्ये सराव करत असतो. पंचवीस वर्ष रोज.
मी रविवारची सुट्टी घेतलेली नाही, मी दसरा दिवाळीला घरी थांबलो नाही. पंचवीस वर्ष रोज सकाळी सहा वाजता मी मैदानावर नेट मध्ये असतो. मी उठल्या उठल्या जर पेपर हातात घेऊन बसलो असतो, मी क्रिकेटचा देव झालोच नसतो. मी जर उठल्या उठल्या मोबाईल हातात घेतला असता, मला भारतरत्न मिळालाच नसता. तो फक्त त्याच्या ध्येयाशी समर्पित आहे. मी तेच करेन जे मला ध्येयाकडे नेईल, मी ते करणारच नाही जे मला ध्येयापासून विचलित करेल, अजिबात नाही. तुम्हाला माहिती आहे, प्रभू श्रीराम रावणाला मारून अयोध्येला परत आले, राज्याभिषेक झाला आणि त्या मोठ्या समारोहामध्ये ज्यांनी ज्यांनी श्रीरामांना मदत केली युद्धात, सीता मातेने त्यांना भेट म्हणून अनेक गोष्टी दिल्या. आणि सगळं झाल्यावर अचानक सीता मातांचं लक्ष एका बाजूला उभा असणाऱ्या हनुमंतांकडे गेलं. सीता मातेने जवळ बोलावलं, केवढं मोठं काम तुमचं, लांब का उभा? आणि मग हनुमंताला काहीतरी भेट द्यावं, पण बऱ्याच सगळं देऊन झालं होतं, आता द्यावं काय? सीता मातेचं स्वतःच्या गळ्यातल्या मोत्याच्या रत्नहाराकडे लक्ष गेलं. गळ्यातनं त्यांनी मोत्याचा रत्नहार काढला आणि हनुमंतांना भेट म्हणून दिला. पै पाहुणे येत होते, श्रीराम सीता माता त्या भेटण्यात मशगूल होत्या. अचानक सीता मातांचं लक्ष हनुमंताकडे गेलं. हनुमंत एका कोपऱ्यात बसून सीता मातांनी दिलेला मोत्याचा रत्नहार त्यातला एक एक मोती दातात घेऊन फोडत होता आणि उघडून बघत होता. सीता मातेला काय कळेना, एवढा मौल्यवान मोत्याचा हार बाबा फोडतोय का? त्या धावत धावतच हनुमंताकडे गेल्या. हनुमंता काय करताय, मोती का फोडताय? हनुमंत म्हटले, मोत्यात राम आहे का पाहतोय. अहो मोत्यात कसा राम असेल? तसा हनुमंतानी तो हार फेकून दिला, मग मला काय उपयोग याचा? ज्यात राम नाही माझ्या कामाचं नाही. आम्हाला आमच्या पोरांना हनुमंत व्हावं लागेल. हनुमंतांचं ध्येय ठरलंय श्रीराम. तुमच्या मुलाचं ध्येय काय? डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्राध्यापक, शास्त्रज्ञ काय? जे त्याला तिथपर्यंत पोहोचवेल तेच त्यांनी करायचं, जे त्याला अडवेल बाजूला फेकून द्यायचं. हे ध्येयाबद्दलचं समर्पण आहे, सगळ्यात महत्वाचं समर्पण. पण.